तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो थंबनेलवरनं तर तुम्हाला कळालंच असेल की नक्की विषय काय असणार आहे. तर नक्कीच विठ्ठल नानाचा जो बदला आहे, आदत किंग बदला, त्याची विक्रमी विक्री त्यांनी केलेली आहे. तर नक्की हा आदत किंग बदला कोणाला दिला हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. त्याआधी व्हिडिओला व्हिडिओवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, जो आदत किंग बदला आहे हा विठ्ठल नानाच्या दावणीतला जो नंदी नंदी आहे. विठ्ठल नानाच्या दावणीत अजून तीन नंदी आहेत. एक छोटा सर्जा आहे, नाग्या आहे, तेजा आहे. हे देखील टॉपचे नंदी आहेत. तर मित्रांनो, हा देखील आदत किंग बदला आहे, तो विठ्ठल नानांच्या विठ्ठल नानांनी त्याला तयार केलेला आहे. तर नक्कीच हा बैल कोणाला दिला? तर मित्रांनो, हा बैल अमोल दिसले यांना दिलेला आहे. मुळशीवाडी नाही मुळीकवाडी या गावात हा बैल दिलेला आहे. तर नक्कीच त्याची विक्रमी विक्री आत्ता झालेली आहे. एक तुम्हाला बॅनर दिसेल, या बॅनरमध्ये बघा. तर मित्रांनो, हा नंदी परत मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. आदत आहे, आदतच्या मैदानात आपल्याला हा नंदी दिसून येईल. तर नक्कीच मैदान गाजवण्यासाठी हा सज्ज झालेला आहे. सेम टू सेम राजासारखा दिसतोय म्हणे. तर एक लाईक झालेली पाहिजे या वा या वादळासाठी. धन्यवाद.